नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया आणि एक ब्रेकिंग न्यूज आहे. तुम्ही सोशल मीडियावरती तर पाहिलंच असेल, आर्या जाधव सोशल मीडियावरती आली आहे आणि तिने तिच्या लाईव्हमध्ये त्या दिवशी बिग बॉसच्या घरात नेमकं काय काय घडलं हे सांगितलेलं आहे. हे तर आपण पाहिलंच की टास्कच्या दरम्यान तोच ते जे रत्न होतं त्याला वाचवण्यासाठी कसे प्रयत्न होत होते आणि त्या प्रयत्नांच्या दरम्यान निक्की आणि आर्यामध्ये बाचाबाची झाली आणि हातापाई होतच होती आणि त्या दरम्यान आर्याचा कंट्रोल सुटला आणि तिने निक्कीच्या कानाखाली मारली. इथपर्यंतची घटना आपल्याला सांगण्यात आली. त्यानंतर आर्याला शिक्षा म्हणून घराबाहेर काढण्यात आलं आणि आर्याने हे जे काही काम केलं ते किती निंदनीय होतं या संदर्भात निक्कीची आई ऑनलाईन आली होती आणि तिने सगळ्यांना सांगितलं होतं लाईव्हमध्ये व्हिडिओ टाकून की माझी मुलगी तिथे मार खायला गेली आहे का, असा प्रश्न त्यांनी केला होता. तर आर्या जाधवनं आज प्रश्न केला आहे की आम्ही सुद्धा कोणाच्या तरी मुली आहोत, आम्ही सुद्धा तिथे बोलणी खायला, टोमणे ऐकायला, टॉर्चर व्हायला किंवा मार खायला तिथे जातो का, असा सवाल आर्या जाधवनं निक्कीच्या आईला केला आहे. या दरम्यान आर्यानं जो काही घडला तो प्रकार सांगितलाय, पण एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो हा आहे की आर्याने सांगितलं निक्कीची ही स्ट्रॅटेजी असते, तिने अनेकदा मला इकडे तिकडे नखं मारलेली आहेत, पण मला वाटलं होतं बिग बॉस ॲक्शन घेतील पण काही झालं नाही. मी माझ्या चुकीचं समर्थन करत नाही आहे, माझ्याकडून चुकी झालेली आहे आणि त्यासाठी तिने माफीसुद्धा मागितली आहे. पण तिचं असं म्हणणं आहे, निक्की जेव्हा तुमच्यावरती हल्ला करते, हातापाई करण्याचा प्रयत्न करते, त्या दरम्यान ती तुमच्या कानशिलात सुद्धा लगावते आणि निक्कीने असंच केलं, पण त्या दरम्यान ती तुमचे हात पकडते, नखं मारते, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होता आणि तुम्ही प्रवोक करू शकत नाही, तुम्हाला थोड्या वेळापुरता कळत नाही की तुमच्यासुद्धा कानशिलात पडली आहे आणि निक्कीने माझ्यासुद्धा कानाखाली मारली, असं स्पष्टपणे आर्या जाधवने सांगितलेलं आहे. महाराष्ट्राने तिला जो सपोर्ट दिला त्याबद्दल तिने संपूर्ण महाराष्ट्राचे आभार मानलेले आहेत आणि असाच सपोर्ट मला तुम्ही करत जा असं आर्यानं म्हटलं आहे. आर्याला एका युजरने विचारलं बिग बॉसच्या घरात जाणार का, पुन्हा बोलवलं तर आर्या म्हणाली की मला बोलवलं तर मी जाईन, कारण यावेळेस जेव्हा मी जाईन तेव्हा मी निक्की बरोबर चांगलीच भिडेन. तर आर्या विरुद्ध निक्की हा जो खेळ रंगला आहे तो पुढे कोणत्या वळणावर जाणार आहे. मात्र आर्या प्रचंड खुश आहे. तिचं असं म्हणणं होतं की बिग बॉसच्या घरात असताना मी सपोर्टसाठी खूप प्रयत्न करायची की मला सपोर्ट मिळावा, पण मी घराच्या बाहेर आल्यानंतर पाहते की अख्खा महाराष्ट्र माझ्या सपोर्टला उभा आहे आणि त्यासाठी मी त्यांची ऋणी राहील. आणि तिने स्पष्ट केलेलं आहे की निक्कीची ही जी स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीनुसार ती तुमच्या कानाखाली मारते, त्या गडबडीत तुम्हाला ते कळतसुद्धा नाही आणि तुम्ही त्याचा विरोधसुद्धा करू शकत नाही. तर आता आर्याला खरोखरच आर्या जे म्हणते जर खरं असेल तर आर्याला न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया रेडिओ मराठीच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, जर तुम्ही रेडिओ मराठीला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा. Bye bye.